काय करते?
आ मोतीचूरचे लाडू.
काय करते? आज काय? असंच?
असंच सोमवार खाऊ वाटलेत म्हणून.
बर.
दोन वाट्या बेसन पीठ घेतलं.
हम्म.
दोन वाट्या बेसन पीठ आणि दीड वाटी साखर. दोन वाट्याला कमी जरी साखर घेतली तरी चालते. थोडं खायचा कलर नाही टाकत, हळद टाकते, कलर यावा.
हम्म.
सगळं मिक्स करून घेते आता.
हम्म.
सगळं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकत गुठळ्या मोडून घेऊ आपण.
हम्म. थोडं.
आपण मोडत आणि करू सगळ्या गुठळ्या मोडून टाकायच्या. हे बघा,
हम्म.
हे छान आता फेटून झालं. मला हे ग्लास अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं कमी लागलं पाणी फे हे पीठ फेटण्यासाठी.
फेट. हां.
तुम्ही कुठलाही ग्लास वापरू शकता. चला आता तेल गरम करायला ठेवूया. गॅस गॅस सगळ्यांनी घासून घेतलाय. मित्रमैत्रिणींनो, खूप मेहनत घेते व्हिडिओ करण्यासाठी. please एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. ना माझ्याकडे तसली रिंग आहे ना काय आहे, मी फक्त मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून व्हिडिओ बनवत असते.
आता करू आपण बिना झाऱ्याची बुंदी, बुंदीचे लाडू, मोतीचूर चे लाडू. गॅस मीडियम करू. पटापटा पटापट पटापटा टाकून घ्यायचे. छान तळलं, काढून घेऊ. तर दुसरी ट्रिक दाखवते तुम्हाला. ही आपली किसणी असते की नाही, इथून पण बुंदी पाडता येते. म्हणून जरा जवळून दाखव.
हे बघा गाईस, बारीक ह्याच्यावरनं खिसायच्या ह्याच्यावरनं अशी गोल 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 बुंदी पडली. ही झाली बिना झाऱ्याची बुंदी. छोटी किती मी असंच करते की आता मोतीचूर लाडूसाठी झाऱ्याच असावा असं काही नाही, पण झाऱ्याने खूप छान पडते. किती मिनिटं? किती छान पडली आपली बुंदी विदाऊट झाऱ्या.
हां. हो.
मोतीचूर लाडूसाठी दोन वाटे, ह्या वाटीने दोन वाट्या साखर घेतली. आता आपण पाक करायला घेऊ. इथे गॅस चालू करून पातेलं छान गरम करून घेते. दोन कप दोन वाट्या साखरेसाठी साखरेसाठी एक वाटी पाणी पाक बनवण्यासाठी. त्याला एक एक तारी किंवा दोन तारी नाही करायचा, जसं आपण गुलाबजामुनला करतो तसा करायचा. थोडंसं चिकट झालं पाहिजे.
बारीक गॅस स्टॉप कर. आता ही बुंदी आपण मिक्सरमधून काढू आणि ही लय काय लय बारीक किंवा लयही नाही, नॉर्मल करा ठेवायची. बंद चालू बंद चालू करू. हे बघा, अशी ठेवायची. झालं का मग? आता हा पाक ह्या बुंदीत, मिक्सरमधून काढलेल्या बुंदीत ओतून घेऊ. आता ही पाणी आटूस तर आपण करून घेऊ.
मिक्स.
पाक आटूस तर आपण ह्याला शिजवून घेऊ. किती मिनिट वाजले?
दोन एकोणचाळीस.
दोन स्टॉप कर जरा.
एकोणचाळीस.
मी विलायची पूड पण टाकली, ते सांगायचं विसरले होते. आता आपण ही एका ताटात पसरून ठेवू अर्ध्या तासासाठी. आता ही पीठ रेडी आहे लाडू करण्यासाठी.
हां.
कसं वाटतोय म्हणून लाडू?
एकदम छान. हे बघा गाईज, आमचे मोतीचूरचे लाडू झाले, खूप टेस्टी झाल्यात. कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले नक्की. बाय.